Vaijapur Times news चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मकर संक्रांतीच्या आणि नामविस्तार दिनाच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. पाहूयात दिवसभरातील घडामोडी आजच्या बातमीपत्रात. तत्पूर्वी चॅनलमध्ये नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूयात दिवसभरातील घडामोडी थोडक्यात बातमीपत्रात. वैजापूर शहरातील शांततेला बाधा आणणाऱ्या आणि कर्ण कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट स्वारांविरुद्ध वैजापूर पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या नेतृत्वाखाली विशेष मोहीम राबवून बेकायदेशीर सायलेन्सर लावलेल्या आठ बुलेट वाहनावर कारवाई करण्यात आली. गेल्या काही दिवसापासून नागरिकांकडून मोठ्या आवाजामुळे त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्याची दखल घेत पोलिसांनी शहरातील प्रमुख चौकामध्ये सापळा रचून वाहने तपासली. तपासणीत सायलेन्सरमध्ये बेकायदेशीर बदल आढळल्याने संबंधित वाहने जप्त करण्यात आली. वाहनधारकावर एकूण आठ हजार रुपयांचा दंड आकारण्यात आला. तसेच आवाज करणारे सायलेन्सर काढून टाकून मूळ कंपनीचे सायलेन्सर बसवल्यानंतरच वाहने परत करण्यात आली. या कारवाईचे शहरात स्वागत होत असून ध्वनी प्रदूषणाला आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी नागरिकांना नियमाचे पालन करण्याचे आवाहन करत भविष्यातही अशी कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचा इशारा दिला. वैजापुरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी नागरिकांनी उच्च शिक्षण, घटनात्मक मूल्य व सामाजिक बांधिलकी जपण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाला नगरसेवक, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार आणि विविध मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवूर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. बुद्ध धम्म संघ वंदना घेऊन नामविस्तारासाठी हुतात्मा झालेल्या भीमसैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शिवूर येथील बौद्ध उपासक उपस्थित होते. दरम्यान वैजापूरचे नगराध्यक्ष Dr Dinesh Paradeshi यांनीही येथे भेट देत बाबासाहेबांच्या पुतळ्याला फुले वाहून अभिवादन केले. यावेळी गावातील विविध पदाधिकारी, मान्यवर यावेळी उपस्थित होते. वैजापूर येथील विनायकराव पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार वर्धापन दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्ताने आयोजित व्याख्यानात प्राध्यापक डॉक्टर आबासाहेब कसबे यांनी विद्यापीठाचे एक शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक योगदान अधोरेखित केले. मराठवाड्याच्या जडणघडणीत विद्यापीठाची भूमिका मोलाची असून ते सामाजिक समतेचे प्रतीक असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य डॉक्टर संदीप परदेशी होते. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैजापूर तालुक्यातील परसोडा येथे ऑगस्ट महिन्यात होणाऱ्या संत बहिणाबाई संस्थान शिवूर येथील सत्तेचाळीसव्या फिरता नारळी अखंड हरिनाम सप्ताहाच्या आयोजनाचा शुभारंभ मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर करण्यात आला. गणपती मंदिरात अभिषेक, देणगी पुस्तकाचे पूजन व श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात झाली. संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण मधुसूदन महाराज मोगल यांच्या उपस्थितीत हा भव्य सप्ताह होणार असून नियोजनबद्ध व निर्विघ्न आयोजनासाठी ग्रामस्थांनी सहकार्याचे आश्वासन दिले. विशेष म्हणजे दोन हजार पाच नंतर तब्बल एकवीस वर्षांनी पुन्हा हा भक्तिमय सप्ताह परसोडा येथे होत असल्याने गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीने विविध प्रशासकीय विभागांशी संबंधित मागण्यांसाठी दहा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कापूस वडगाव ते वांजरगाव रस्त्यावर कदम वस्ती येथे साखळी आमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्याबाबत संबंधित प्रशासकीय विभागांनी उपोषणाकडे दुर्लक्ष केले असल्याचा आरोप करत मागण्या पूर्ण होईपर्यंत साखळी उपोषण स्थगित ठेवून कोणतीही पूर्वसूचना न देता गळफास, विषप्राशन, देहदहन किंवा समाधी घेऊन आत्मत्याग करण्याचा गंभीर इशारा देण्यात आला आहे. याविषयी चंद्रकांत बर्डे यांनी वैजापूर टाइम्सला प्रतिक्रिया दिली आहे.
संबंधित साखळी उपोषणातील मागण्यामध्ये लक्ष न घालून त्या ठिकाणी त्या सोडवल्या नसल्यामुळं तर संबंधित जे साखळी उपोषणाचा जो विषय होता त्या ठिकाणी या आज रोजी स्थगित करून आणि आज दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी पुढील मागण्यांच्या पूर्ततेसाठी या ठिकाणी कोणत्याही क्षणी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि आमच्या मागण्यांची पूर्तता कुठल्याही प्रकारे जर होत नसेल तर त्या ठिकाणी या सामाजिक संघटनेच्या वतीनं कोणत्याही क्ष क्षणी आत्मदहनाचं त्या ठिकाणी पाऊल उचललं जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त विद्यार्थी विकास विभागाच्या वतीने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित भीमगीत स्पर्धेत मिलिंद कला महाविद्यालयाच्या संघाने प्रथम क्रमांक पटकावला. वो बात करो पैदा ही कवाली सादर करून संघाने परीक्षकांची दाद मिळवली. या संघात प्रमोद निकाळजे, विशाल वाकळे, जान्हवी मोकळे, सूरज अंभोरे व रक्षा सरकटे या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या यशाबद्दल प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थ्यांनीही संघाचे कौतुक केले आहे. शिवरत्न जिवाजी महाले यांच्या तीनशे शहाण्णव या पुण्यतिथीनिमित्त वैजापूर शहरात त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिवाजी महाले यांच्या पराक्रमाची माहिती देत होता जीवा म्हणून वाचला शिवा अशा घोषणा देण्यात आल्या. विविध मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक या निमित्ताने मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचे बातमीपत्र येथेच समाप्त. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा वैजापूर टाईम्स. धन्यवाद.